नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये अंकिताच्या दोन बहिणी तिला भेटायला आलेल्या आहेत. तर बिग बॉसने खूप मोठं सरप्राईज अंकिताला दिलेले आहे. तर अंकिताला बहिणींना बघून खूप भावूक झालेली आहे आणि तिचा इमोशनलचा कंट्रोल सुटलेला आहे आणि ती दोघींच्या गळ्याला पडून खूप रडायला लागलेली आहे. तर बिग बॉसने अंकिताला फ्रीज केलेला आहे आणि तेवढ्या दारातून तिचे बाबा येताना दिसणार आहेत आणि बाबा आल्यानंतर अंकिता जोराने ओरडणार आहे, बाबा अशी हाक मारणार आहे. खरंच ह्या बाबा या हाकमध्ये खूप काही सामावून गेलेलं असतं. अंकिताचे वडील देखील अंकिताला बघून रडायला लागतात, ते सुद्धा तिच्याबरोबर भावूक झालेले आहेत आणि वडिलांसाठी मुलगी काय असते हे त्यांच्याशिवाय कोणाला माहिती असेल जास्त. अंकिताने बिग बॉसचे आभार मानलेले आहेत आणि बिग बॉसला ती म्हणते, thank you bigg boss, तुम्ही पहिल्यांदा माझ्या बाबांना मुंबईमध्ये घेऊन आलात, त्याच्यासाठी मनापासून तुम्हाला धन्यवाद म्हणते. आणि अंकिताने बिग बॉसचे अशा प्रकारे आभार मानलेले आहेत. तर घरातल्या सदस्यांना बिग बॉसने फ्रीज करून ठेवलेलं आहे. तर अंकिताच्या वडिलांना अंकिताला भेटून खूप आनंद झालेला आहे. तो आनंद दोघांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.